Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 11वी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या प्रकरणाचा जो स्वाध्याय आहे तर तो स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. आता चिटणीसाची कार्यपद्धती या विषयामधील जे काही प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या विषयाचा जो काही स्वाध्याय आहे तर तो स्वाध्याय पाहत असताना आपल्याला क्वेश्चन नंबर फर्स्ट अ काय दिलेला आहे ते आपण पाहू. आता क्वेश्चन नंबर फर्स्ट अ काय दिलेला आहे बघा, खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. आणि त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट दिलेला आहे बघा, सेक्रेटरी हा इंग्रजी शब्द लॅटिन भाषेतील डॉट डॉट या शब्दापासून आला असून ज्याचा अर्थ विश्वासू लेखनिक होय. ऑप्शन फर्स्ट दिलेला आहे अमात्य, ऑप्शन सेकंड दिलेला आहे स्क्राईब आणि ऑप्शन थर्ड दिलेला आहे सेक्रेटरियस. तर सेक्रेटरी हा इंग्रजी शब्द लॅटिन भाषेतील सेक्रेटरियस या शब्दापासून आलेला आहे. या ठिकाणी आन्सर होईल आपलं क, सेक्रेटरियस. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर सेकंड दिलेला आहे, केवळ डॉट डॉटची निवड सचिव म्हणून केली जाते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे व्यक्ती, ऑप्शन नंबर सेकंड आहे भागीदारी संस्था आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे संयुक्त स्कंद प्रमंडळ. तर या ठिकाणी आपला आन्सर काय होणार आहे? ऑप्शन नंबर फर्स्ट व्यक्ती. केवळ व्यक्तीची निवड सचिव म्हणून किंवा चिटणीस म्हणून केली जाऊ शकते. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर थर्ड आहे, चिटणीस हा डॉट डॉट माहिती ठेवणारा परिरक्षक आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे गोपनीय, ऑप्शन नंबर सेकंड आहे व्यक्तिगत आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे अन्वेषक. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट गोपनीय. चिटणीस हा गोपनीय माहिती ठेवणारा परिरक्षक आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त स्कंद प्रमंडळाचा चिटणीस हा डॉट डॉटचा सदस्य असला पाहिजे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे IPS, option number second आहे ICSI, option number third आहे IAS. तर या ठिकाणी आपले ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड ICSI. संयुक्त स्कंद प्रमंडळाचा म्हणजेच कंपनीचा चिटणीस हा ICSIचा सदस्य असला पाहिजे.
त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉट डॉट हा चिटणीसाचा सर्वात जुना प्रकार आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे कंपनी चिटणीस, ऑप्शन नंबर सेकंड आहे खाजगी चिटणीस, ऑप्शन नंबर थर्ड आहे सरकारी खात्याचा चिटणीस. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड, खाजगी चिटणीस. खाजगी चिटणीस हा चिटणीसाचा सर्वात जुना प्रकार आहे. या ठिकाणी ॲन्सर काय असणार आहे आपलं? Option number second. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहकारी संस्थांचे प्रमुख उद्दिष्ट सभासदांच्या हिताचे डॉट डॉट करणे आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे दुर्लक्ष, ऑप्शन नंबर सेकंड आहे पुढे जाणे, ऑप्शन नंबर थर्ड आहे संरक्षण. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय होणार आहे? ऑप्शन नंबर थर्ड, संरक्षण. सहकारी संस्थांचे प्रमुख उद्दिष्ट सभासदांच्या हिताचे संरक्षण करणे आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारी खात्याचा चिटणीस हा डॉट डॉटचा सदस्य असला पाहिजे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे ICSI, option number second आहे IAS, option number third आहे ICWA. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड, सरकारी खात्याचा चिटणीस हा IASचा सदस्य असला पाहिजे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉट डॉट म्हणजे कोणतीही चूक न करता काम करणे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे अचूकता, ऑप्शन नंबर सेकंड आहे निष्ठा आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे नम्रता. तर या ठिकाणी आपला ॲन्सर काय होणार आहे? ऑप्शन नंबर फर्स्ट, अचूकता म्हणजे कोणतीही चूक न करता काम करणे. आता यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधला ब क्वेश्चन आपण पाहू. आता ब क्वेश्चन काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर जोड्या जुळवा. या ठिकाणी गट अ दिलेला आहे आणि गट ब दिलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? जोड्या जुळवायच्या आहेत. आता या गट अ मध्ये बघा, पहिलं काय दिलेलं आहे ऑप्शन? अमात्य. तर या ठिकाणी ॲन्सर काय असणार आहे? अमात्यचं प्राचीन इतिहास. अमात्यचं ॲन्सर काय असणार आहे? प्राचीन इतिहास. म्हणजे प्राचीन इतिहासामध्ये चिटणीसाला काय म्हटलं जायचं? अमात्य असं म्हटलं जायचं. त्यानंतर बघा, सेकंड ऑप्शन दिलेला आहे अर्थ मंत्रालय. आता अर्थ मंत्रालय, तर या ठिकाणी ॲन्सर काय असणार आहे आपलं? सरकारी खाते. त्यानंतर बघा, नेक्स्ट ऑप्शन दिलेला आहे व्यक्तिगत चिटणीस. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय असणार आहे?
ऑप्शन नंबर थर्ड, अतिव्यस्त व्यक्तीकडून नियुक्ती. म्हणजे व्यक्तिगत चिटणीसाची कोणाकडून नियुक्ती केली जाते? तर अतिव्यस्त व्यक्तीकडून नियुक्ती केली जाते. त्यानंतर बघा, नेक्स्ट ऑप्शन आहे निष्ठा. तर निष्ठा या ठिकाणी निष्ठाचं आन्सर काय असणार आहे आपलं? विश्वासूपणा, ऑप्शन नंबर 6. त्यानंतर बघा, नेक्स्ट ऑप्शन दिलेला आहे आर्थिक कार्य. आता आर्थिक कार्य दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय असणार आहे? ऑप्शन नंबर 5, आर्थिक कार्य काय असतं? कागदपत्रांचे जतन करणे. त्यानंतर बघा, नेक्स्ट ऑप्शन दिलेला आहे चिटणीस. तर या ठिकाणी ॲन्सर काय असणार आहे आपलं? ऑप्शन नंबर सेकंड, चिटणीस हा काय असतो? पगारी नोकर. म्हणून या ठिकाणी काय आन्सर येणार? चिटणीसाला पगारी नोकर. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येतील? जोड्या लावता येतील. अमात्य, प्राचीन इतिहास, अर्थ मंत्रालय, सरकारी खाते, व्यक्तिगत चिटणीस, अतिव्यस्त व्यक्तींकडून नियुक्ती, निष्ठा, विश्वासूपणा, आर्थिक कार्य. आर्थिक कार्याला काय येणार? कागदपत्रांचे जतन आणि चिटणीस पगारी नोकर. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधला क क्वेश्चन काय आहे, क क्वेश्चन काय आहे आपण पाहू. तर या ठिकाणी क्वेश्चन नंबर फर्स्टमधील क क्वेश्चन काय दिलेला आहे? खालील प्रत्येक विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. काय करायचं आहे आपल्याला? या ठिकाणी विधाने दिलेले आहेत आणि त्या विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा आपल्याला काय करायचे आहे, एक संज्ञा सुचवायची आहे किंवा लिहायची आहे. आता त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे बघा, रोमन साम्राज्यात व्यावसायिक पत्रव्यवहार करणारी व्यक्ती. म्हणजे या ठिकाणी काय विचारलेलं आहे की रोमन साम्राज्यामध्ये व्यावसायिक पत्रव्यवहार करणारी जी काही व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जायचं? तर या ठिकाणी तुमचं ॲन्सर काय असणार आहे? स्क्राईब. ॲन्सर काय असणार आहे? स्क्राईब. म्हणजे रोमन साम्राज्यामध्ये व्यावसायिक पत्रव्यवहार करणाऱ्या व्यक्तीला काय म्हटलं जायचं? स्क्राईब असं म्हटलं जायचं. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर सेकंड आहे, क्रीडा मंडळ हे या प्रकारच्या संस्थेचे उदाहरण आहे. आता क्रीडा मंडळ हे कोणत्या संस्थेचे उदाहरण आहे असं विचारलेलं आहे. तर क्रीडा मंडळ हे नफा हेतू नसलेल्या संस्थेचे उदाहरण आहे. नफा हेतू नसलेल्या संस्थेचे उदाहरण आहे. म्हणजे नफा हेतू नसलेल्या ज्या काही संस्था असतील तर त्या संस्थांमध्ये क्रीडा मंडळे देखील येतात. म्हणून क्रीडा मंडळ हे काय आहे? नफा हेतू नसलेल्या संस्थेचे उदाहरण आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, व्यक्तीसाठी नेमलेला सचिव. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? व्यक्तीसाठी नेमलेला सचिव किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो? चिटणीस. तर व्यक्तीसाठी नेमलेला जो काही चिटणीस असतो तर त्या चिटणीसाला काय म्हटलं जातं? खाजगी चिटणीस. म्हणून क्वेश्चन नंबर थर्डचा आन्सर आपलं काय असणार आहे? खाजगी चिटणीस, ज्याची नियुक्ती काय केली जाते? एखाद्या व्यक्तीकडून केली जाते. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, चिटणीसाचा असा गुण जो चिटणीस आपल्या संस्थेशी विश्वासू असल्याचे दर्शवतो. तर या ठिकाणी तुमचं आन्सर येणार आहे निष्ठा. निष्ठा हा चिटणीसाचा गुण आहे की जो काय दर्शवत असतो की चिटणीस हा आपल्या संस्थेशी काय आहे? प्रामाणिक आहे किंवा संस्थेचा विश्वासू असल्याचं काय करतो? दर्शवित असतो. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, लॅटिन भाषेत सचिव म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती. आता काय विचारले? लॅटिन भाषेत सचिव म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती, तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जायचं? सेक्रेटरियस असं म्हटलं जायचं. मग या ठिकाणी तुमचं ॲन्सर काय येणार? सेक्रेटरियस. सेक्रेटरियस. क्वेश्चन नंबर 5चं ॲन्सर काय होणार? सेक्रेटरियस. लॅटिन भाषेत सचिव म्हणून ओळखली जाणारी व्यक्ती, तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? सेक्रेटरियस असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, कंपनी चिटणीस या संस्थेचे सदस्य असले पाहिजेत. आता कंपनी चिटणीस किंवा संयुक्त स्कंध प्रमंडळाचा चिटणीस किंवा संयुक्त भांडवली संस्थेचा जो काही चिटणीस असतो तर तो कशाचा सदस्य असला पाहिजे? तर ICSIचा सदस्य असला पाहिजे. म्हणून या ठिकाणी क्वेश्चन नंबर 6चं तुमचं ॲन्सर काय होणार? ICSI. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सहकारी संस्थेच्या सचिवास या कायद्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आता एखादी सहकारी संस्था असेल तर त्या सहकारी संस्थेचा जो काही सचिव असेल किंवा चिटणीस असेल तर त्या चिटणीसाला कोणत्या कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे? तर या ठिकाणी तुमचं ॲन्सर काय होणार? सहकारी संस्था कायदा 1960. सहकारी संस्था कायदा 1960चं काय असलं पाहिजे? त्या चिटणीसाला ज्ञान असलं पाहिजे. म्हणून क्वेश्चन नंबर सेवनचा आन्सर काय होणार? सहकारी संस्था कायदा 1960. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, सभासदांच्या हिताचे रक्षण करण्याचा हेतू असलेली संस्था. आता सभासदांच्या हिताचे रक्षण करण्याचा हेतू असलेली संस्था कोणती असते? तर सहकारी संस्था. म्हणून या ठिकाणी तुमचं आन्सर काय येणार? सहकारी संस्था, की ज्या संस्थेचा मुख्य हेतू काय असतो? तर सभासदांच्या हितांचं रक्षण करणे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येणार तुमचं? सहकारी संस्था. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ड क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. तर या ठिकाणी क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ड क्वेश्चन आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. त्यामध्ये बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, चिटणीस केवळ पत्रलेखनाचे काम करतो. तर या ठिकाणी हे विधान काय आहे? चूक आहे. तर चिटणीस केवळ पत्रलेखनाचं काम करत नाही, तर पत्रलेखनाबरोबर इतर देखील बरीच कामे काय केली जातात? चिटणीसाकडून केली जातात. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर सेकंड आहे, सरकारी खात्याचा चिटणीस हा सर्वात जुना चिटणीसाचा प्रकार आहे. तर या ठिकाणी ॲन्सर काय असणार आहे? चूक. कारण सर्वात जुना प्रकार कोणता आहे चिटणीसाचा? खाजगी चिटणीस. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर थर्ड दिलेला आहे, चिटणीसाने संस्थेबद्दल गोपनीयता बाळगली पाहिजे. बरोबर आहे, चिटणीसाने संस्थेबद्दल गोपनीयता बाळगणे आवश्यक असतं. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर 4 दिलेला आहे, चिटणीस हा दैनंदिन आणि प्रशासकीय कार्य पार पाडतो. तर या ठिकाणी आन्सर काय येणार आहे आपलं? बरोबर. चिटणीस दैनंदिन त्याचबरोबर प्रशासकीय कार्य पार पाडत असतो. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर 5 आहे, चिटणीस हा पगारी नोकर असतो. तर या ठिकाणी पण आपला आन्सर काय येणार आहे? बरोबर, कारण चिटणीस हा काय असतो? पगारी नोकरच असतो. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, चिटणीस हा प्राचीन काळातील रोमन शब्द आहे. तर या ठिकाणी आपला आन्सर काय येणार आहे? चूक. चिटणीस हा प्राचीन काळातील रोमन शब्द नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, चिटणीसाला संगणकाच्या ज्ञानाची गरज नसते. तर या ठिकाणी पण आपला आन्सर काय येणार आहे? चूक. तर चिटणीसाला संगणकाचं ज्ञान असणं काय असतं? गरजेचं असतं. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सांस्कृतिक मंडळ हे सरकारी खात्याचे उदाहरण आहे. तर या ठिकाणी काय येणार आहे? आपलं आन्सर चूक येणार आहे, कारण सांस्कृतिक मंडळ हे सरकारी खात्याचं उदाहरण नाही, तर नफा हेतू नसलेल्या संस्थेचं काय आहे? उदाहरण आहे. आता त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ई क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. ई क्वेश्चन दिलेला आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे सेक्रेटरियस, स्क्राईब, ICSI आणि चिटणीस. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय येणार आहे? ICSI. म्हणजे जो थर्ड नंबरचा शब्द दिलेला आहे तो काय होत नाही, गटात बसत नाही. का? तर सेक्रेटरियस, स्क्राईब, चिटणीस ही सर्व काय आहेत? चिटणीसाची नावं आहेत. आणि या ठिकाणी वेगळा शब्द कोणता येत आहे? ICSI. म्हणून या ठिकाणी आपला ॲन्सर काय असणार आहे? कोणता शब्द गटात न बसणार आहे? ICSI. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे नेतृत्व शक्ती, त्याच्यानंतरनं IAS आणि मुत्सदीपणा. तर या ठिकाणी जो सेकंड नंबरचा शब्द दिलेला आहे तर तो आपला काय होणार नाही, गटात बसणार नाही. कोणता? IAS. तर नेतृत्व शक्ती असेल, मुत्सदीपणा असेल, तर हे काय आहेत? चिटणीसाचे गुण आहेत. आणि या ठिकाणी वेगळा शब्द कोणता आहे? IAS. म्हणून जो IAS हा शब्द आहे तर तो आपला काय होत नाही, गटात बसत नाही. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधला फ क्वेश्चन आपण काय दिलेला आहे ते पाहू. तर क्वेश्चन नंबर फर्स्टमधला फ क्वेश्चन आहे, खालील विधाने पूर्ण करा. आणि त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, लॅटिन भाषेत गोपनीय स्वरूपाची माहिती लिहिणाऱ्यास डॉट डॉट म्हणतात. तर लॅटिन भाषेत गोपनीय स्वरूपाची माहिती लिहिणाऱ्यास काय म्हणतात? सेक्रेटरियस असे म्हणतात. सेक्रेटरियस असे म्हणतात. म्हणून या ठिकाणी तुमचं रिकाम्या जागी कोणता शब्द असणार आहे? सेक्रेटरियस. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर सेकंड दिलेला आहे तुम्हाला, चिटणीसाचा सर्वात जुना प्रकार डॉट डॉट आहे. आता आपल्याला माहिती आहे चिटणीसाचा सर्वात जुना प्रकार कोणता आहे? तर खाजगी चिटणीस. म्हणून या ठिकाणी तुमचं आन्सर काय होणार आहे? खाजगी चिटणीस. खाजगी चिटणीस. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, कंपनी चिटणीस हा डॉट डॉटचा सभासद असला पाहिजे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कंपनीचा चिटणीस हा ICSIचा सदस्य किंवा सभासद असला पाहिजे. म्हणून या ठिकाणी तुमचं आन्सर काय येणार आहे? ICSI. त्यानंतर बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधला ग क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. तर या ठिकाणी ग क्वेश्चन दिलेला आहे, कंसातील अचूक पर्याय निवडा. कंसातील अचूक पर्याय निवडा. किंवा या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. आणि या ठिकाणी आपल्याला अ गटामध्ये काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि ब गटामध्ये रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि खाली कंसामध्ये काय केलेलं आहेत, बरेच शब्द दिलेले आहेत. तर या शब्दांपैकी अचूक शब्द आपल्याला काय करायचे आहेत, त्या रिकाम्या जागी भरायचे आहेत किंवा त्या रिकाम्या जागी निवडायचे आहेत. आता गट अ चा जर विचार केला तर या ठिकाणी फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे डॉट डॉट आणि गट ब मध्ये दिलेला आहे व्यक्तिगत चिटणीस. तर या ठिकाणी काय येणार आहे, गट अ मध्ये अतिव्यस्त व्यक्तींकडून नियुक्ती, म्हणजे अतिव्यस्त व्यक्तींकडून व्यक्तिगत चिटणीसाची काय केली जाते, नियुक्ती केली जाते. म्हणून गट अ मध्ये ऑप्शन नंबर फर्स्टच्या ठिकाणी काय येणार आहे, अतिव्यस्त व्यक्तींकडून नियुक्ती. त्यानंतर बघा ऑप्शन नंबर सेकंड गट अ मध्ये दिलेला आहे सरकारी खात्याचा चिटणीस आणि गट ब मध्ये काय का कोणता शब्द येईल, तर जो काही सरकारी खात्याचा चिटणीस असतो तर तो काय असतो, IASचा सदस्य असतो. म्हणून या ठिकाणी काय येणार आहे तुमचं गट ब मध्ये सेकंड ऑप्शन IAS, IASचा सदस्य असतो. त्यानंतर बघा गट अ मध्ये ऑप्शन नंबर थर्ड दिलेला आहे ICSI आणि गट ब मध्ये डॉट डॉट दिलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला शब्द निवडायचा आहे, तर त्या ठिकाणी येणार आहे आपला कंपनी चिटणीस हा शब्द. म्हणजे कंपनी चिटणीस हा काय असतो, ICSIचा सदस्य असतो. म्हणून या ठिकाणी काय येणार आहे ऑप्शन नंबर थर्ड गट ब मध्ये काय येणार आहे, कंपनी चिटणीस. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फोर्थ, सॉरी गट अ मध्ये ऑप्शन नंबर फोर्थ आहे डॉट डॉट आणि गट ब मध्ये ऑप्शन नंबर 4 दिलेला आहे स्क्राईब. तर या ठिकाणी गट अ मध्ये डॉट डॉटच्या जागी कोणता शब्द येणार आहे, रोमन साम्राज्य. म्हणजे रोमन साम्राज्यामध्ये चिटणीसाला काय म्हटलं जायचं, स्क्राईब असं म्हटलं जायचं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो काही चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाचा जो काही फर्स्ट चॅप्टर आहे चिटणीस, तर या फर्स्ट चॅप्टरमधला जो काही क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तर या क्वेश्चन नंबर फर्स्टमधले काही क्वेश्चन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. राहिलेले जे काही क्वेश्चन आहेत तर ते क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.